नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
जिल्ह्यामध्ये ह्या दक्षिणमध्ये जवळजवळ आमचे 64 नगरसेवक आत्ता आमच्या नगरपालिकेमध्ये आत्ता कार्यरत आहेत. त्याचबरोबरीने आमच्या सासवड नगरपालिकेला नगराध्यक्ष प्लस आमचे नगरसेवक असे पूर्ण आमचे ताकदीने तिथे निवडून आले. भोरमध्ये नगराध्यक्ष सोडला तर पूर्ण नगरपालिका आमच्या ताब्यात आली. दौंडलाही नगराध्यक्ष सोडले तर पूर्ण नगरपालिका आमच्या ताब्यात आली. जिथे बारामतीमध्ये काही नव्हतं तिथे आमचा एक नगरसेवक निवडून आला, जो आमचा जे मंडळाचा सरचिटणीस म्हणून काम करतो त्याची मिसेस तिथे निवडून आली. माळेगावला काही नसताना तिथे आमचे 4 नगरसेवक आज निवडून आले. इंदापूरला आमची आघाडी होती, तिथे आमचे 5 नगरसेवक आमचे निवडून आले. म्हणजे जिथे कमळ कधी फुललं नव्हतं ह्या भागामध्येही ह्या 2025च्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेपासून झालेली सुरुवात, म्हणून मी ह्या अर्थाने तेव्हापासून झालेली सुरुवात, हा विकासाचा आणि हा विजयाचा रथ आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये प्रामुख्याने चालूच ठेवणार आहोत. आणि नक्कीच या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जिल्ह्याचा तर आलेख चांगलाच राहील विजयाचा, पण त्याचबरोबर पुरंदर तालुक्यातल्या 12ही जागा आम्ही चांगल्या मतांनी आम्ही निवडून आणू ही खात्री आम्हाला आहे. आपणही पाहिलं असेल की पत्रकार बंधूंनी आता पाहिलं असेल की बरीचशी गर्दी अजून बाहेर रेंगाळती, त्यांच्याही मुलाखती अजून बाकी आहेत. तर निश्चितच आम्ही त्यातले जे चांगले उमेदवार आहेत, जे इलेक्टेड पर्सन आहेत, आमच्यामध्ये एकदा उमेदवारी डिक्लेअर झाली की आम्ही सगळे एक होऊन काम करतो. मग ते त्यावेळेस तो उमेदवार म्हणजे आमचा कमळ असतो. तर त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. सगळ्यांची त्या खात्रीने आम्ही जे 12 उमेदवार ठरतील त्याचं काम प्रामाणिकपणे काम करणे आणि त्याला निवडून आणणे ह्यासाठीची ही निवडणुकीची प्रक्रिया आजपासून आमच्या तालुक्यामध्ये इथे सुरू होत आहे. आणि त्याचबद्दल आता आपणही उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनापासून पत्रकारांचे मनापासून आभार व्यक्त करतो. यानंतरून सन्माननीय संजय सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
साधारणतः 108 उमेदवारांच्या आपण त्या ठिकाणी मुलाखती आज घेतलेल्या आहेत. काही मुलाखतींना वेळ झाल्यामुळे काही उमेदवारांच्या मुलाखती आम्ही घेऊ शकलो नाही, परंतु आजचा दिवस आदरणीय जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय ऐतिहासिक दिवस आहे आणि निश्चितपणे या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या दूरदृष्टीतून आणि विकासाच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावरती शहरीकरण वाढत चाललेल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकांमध्ये आणि त्या अगोदर जवळपास 200पेक्षा जास्त नगरपालिकांमध्ये, 70%पेक्षा जास्त नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पक्षाने आपला कामाच्या आणि विकासाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ठसा उमटवला आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी दाखवून दिलं की खऱ्या अर्थाने विकसित होत असलेल्या भारताला एक चांगली दिशा विकासाची देण्याचं काम त्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे विकास पुरुष आदरणीय देवाभाऊ त्या ठिकाणी करतायत. आणि निश्चितपणे हाच कौल आज पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे अशा अनेक जवळपास 29 पैकी 27 महानगरपालिका आणि इतरही राहिलेल्या 2 महानगरपालिकांमध्येही आज थम्पिंग मेजॉरिटी मी सर्वसामान्य नागरिकांनी दाखवून दिलेलं आहे की खऱ्या अर्थाने आज भारतामध्ये आणि सर्व या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भारतीय जनता पक्षाशिवाय विकासाला पर्याय नाही आहे. आणि त्यामुळे आज आमच्या सगळ्यांचा आनंद द्विगुणित झाला आहे. आणि त्यामध्येच आपल्याला सर्वांना कल्पना आहे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व निवडणुका त्या 15 फेब्रुवारीच्या आतमध्ये घ्यायच्या असल्यामुळे वेळ अतिशय कमी आहे. 21 तारखेपर्यंत उमेदवार निश्चिती करून आम्हाला सर्व शेतकरी बांधवांच्या समोर, ग्रामीण भागातल्या लोकांच्या समोर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे प्रतिनिधी भारतीय जनता पक्षाचे भावी प्रतिनिधी म्हणून घेऊन जायचेत. आणि त्यासाठी आज या आनंदाच्या क्षणी सुद्धा दुपारपर्यंत आम्ही सगळे त्या ठिकाणी आदरणीय माजी आमदार आदरणीय अशोकभाऊ असतील, गंगारामदादा असतील, संभाजी नाना असतील, या ठिकाणी उपस्थित आदरणीय बाळासाहेब कुलकर्णी असतील, आमचे दोन्ही मंडल अध्यक्ष डिंगळे काका, त्याचप्रमाणे संदीपराव असतील, गिरीश आप्पा, संभाजीजी, शैलेशजी, विठ्ठल आबा, सर्वच आम्ही मंडळी त्या ठिकाणी, डॉक्टर आहेत या ठिकाणी, कोलते काके आहेत, आम्ही सगळी मंडळी पुण्यामध्ये होतो आणि पुण्यातला आनंद उत्सव साजरा करतच आज आमच्यावरती ही जबाबदारी असल्यामुळे आज आमची खरं म्हणजे आज आनंद उत्सव साजरा करायचा आहे आम्हाला, परंतु आज सगळे इंटरव्ह्यूज समजून एक मोठी जबाबदारी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये पुरंदर तालुक्याची आहे. आणि मला आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातल्या सर्व ग्रामीण भागातल्या नागरिकांना एक सांगावंसं वाटतंय की उद्याच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने पुरंदरचा ग्रामीण भागाचा, आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतीचा तळागाळापर्यंत विकास करायचा असेल तर त्याच्यासाठी भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही आहे. आज आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस साहेब हे असतील किंवा ग्रामविकास मंत्री आदरणीय गोरे साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने तळागाळापर्यंत पुरंदरच्या प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत विकासाचं खुलं दार जर आपल्याला उघडायचं असेल आणि वंचित राहिलेला अनेक वर्षाचा विकास आपल्याला पुरंदरचा घडवण्यासाठी पुरंदर तालुक्याची पंचायत समिती आणि चारही जिल्हा परिषदेचे उमेदवार हे जिल्हा परिषदेसाठी भारतीय जनता पक्षाचे आज त्यांनी निवडून द्यावेत. आणि याच्यासाठी आजच्या या आनंदाच्या क्षणी सुद्धा आम्ही सगळी मंडळी आनंद उत्सव साजरा करत असताना इथे बसून सर्व 108 लोकांचे आज इंटरव्ह्यू पूर्ण करून आम्ही 21 तारखेच्या अगोदर त्या ठिकाणी उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर देणार आहोत. मी पुन्हा एकदा सर्व पत्रकार बांधवांना सांगेन, यादी आपल्यापर्यंत पोहोचेलच, परंतु ही संख्या आणि ही माहिती आपण सर्वांनी ग्रामस्थांना त्या ठिकाणी द्यावी ही विनंती करतो. आपण सर्वजण छोट्याशा कॉलने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले सगळ्यांचे सर्वांच्याच वतीने आणि जिल्हाध्यक्ष आदरणीय शेखरजींच्या वतीने मनापासून आभार मानतो.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची प्रक्रिया ही त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू झाली. आज पुरंदर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पंचायत समितीचे 8 गण आणि जिल्हा परिषदेचे 4 गट यासाठी मुलाखती घेण्यात आल्या. खूप मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी या मुलाखतीला उमेदवारांचा पाहायला मिळाला. खूप चांगल्या प्रकारचे उमेदवार जे क्वालिफाईड आहे, जे त्याच्यामध्ये सामाजिक जीवनामध्ये अनेक आमच्या महिला भगिनी आल्या होत्या की ज्यांनी बचत गटामध्ये खूप मोठं काम चालवलं आहे. मला अभिमान वाटतो की एकदम चांगल्या महिला, सुशिक्षित महिला आणि या मोदी साहेबांचा आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचा जो त्या ठिकाणी आज राज्यामध्ये देशामध्ये जो एक कामाचा धडाका चाललेला आहे तो पाहिला तर खूप चांगल्या महिला या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी होत आहेत. जी गोष्ट त्याच्यामध्ये परदेशामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि तेच विजन हे मोदी साहेबांनी त्या ठिकाणी ठेवलं आहे की महिलांना त्याच्यामध्ये अधिकचं महत्त्व द्यायचं आणि म्हणून परदेशामध्ये आपण वेगवेगळे देश पुढे जाताना पाहतोय, तेच या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. आणि निश्चितपणानं आज भारतीय जनता पक्षाची ताकद, शक्ती दोन्ही आमच्या मान्यवरांनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय संजय जगताप सरांनी सांगितलं, त्या ठिकाणी कार्यक्षम जिल्हा अध्यक्ष आमचे शेखरजी वडणे आणि माझे सगळेच या ठिकाणी बाळासाहेब आमचे त्या ठिकाणी प्रभारी आले, इतर सगळे मान्यवर खूप ताकदीनं भारतीय जनता पक्ष या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उतरतोय. मला आणि आमच्या सगळ्यांना खात्री, आमच्या सगळ्यांचा आत्मविश्वास आजच्या मुलाखतीमधून त्या ठिकाणी पुढे आला की 8च्या 8 पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या 4च्या 4 जागा, 12च्या 12 जागा भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवरती निवडून त्या ठिकाणी आणणार आहे आणि येणार आहे, असे ताकदीचे उमेदवार आज या ठिकाणी आलेले आहेत. निश्चितपणानं ज्यावेळेला 5 तारखेला हे मतदान होईल आणि 7 तारखेला त्या ठिकाणी डॉक्टर साहेब जो निकाल लागेल त्यामध्ये जसा निकाल आता महानगरपालिकेत लागलेला आहे की महानगरपालिका मुंबई असेल, पुणे असेल, सेंचुरी पार करून त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष अपूर्ण झालेला आहे. त्याच पद्धतीनं इथं 100%, 100 and 100% कमळ आणि कमळ हे त्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषदला बोललेला दिसेल असा आत्मविश्वास आमच्या सगळ्याच त्या ठिकाणी उमेदवारांच्या बोलण्यातून त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि त्या पद्धतीनं आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहे. जय श्रीराम.
त्या मुलाखतीचा कार्यक्रम जो पार पडला त्या कार्यक्रमासाठी उपस्थित जिल्ह्याचे कार्यक्षम अध्यक्ष माननीय शेखरजी वडणे, तसेच पुरंदरचे माजी आमदार संजयजी जगताप सर, अशोकरावजी टेकवडे, यानंतर जिल्हा भाजपा सरचिटणीस गंगारामजी जगदाळे, गरुड साहेब, सर्व मान्यवर. आज खऱ्या अर्थाने पुरंदर तालुक्यामध्ये मुलाखतीसाठी खरं तर भरभरून अशी उमेदवारांची यादी आपल्याकडे आली आहे. खूप असा त्यांनी प्रतिसाद दिला आहे. तर मी मनापासून सर्व इच्छुक उमेदवार असतील किंवा त्यांच्याबरोबर आलेले कार्यकर्ते असतील या सर्वांचं आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं, पत्रकार बंधू अतिशय कमी वेळेमध्ये या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. धन्यवाद.